हा बरं, आता दोन शब्द भावाला बोलायचे. तर हे थांब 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 थांब, तिथं पाया पडायचं असतं इथं. प- नवीन घरात प्रवेश कर. आय पाया पड की. का कोण कोण जेवतंय बघू. सर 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 बघा, पिली पिली बघा. हो विमान, हो
इमान आले का असं वर तोंड करायचं लगे.
विमान सारखे जातात इथं ना बघायला. हाय बरं बघा चांद बघा मित्रांनो, असं मस्त बघ पटांगण बघा, अशी घर आहे ते बघितली का? असं पटांगण कॉम्प. फायनली घरी आलो मित्रांनो. येताना मावा कुल्प्या काय आणलं? अशी आणली ना. अय नमस्ते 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 मित्रांनो. तर थोडासा बाईक बोला ना थोडा. <laughs> विषय असा झालाय की आता आम्ही निघालोय. अं, बरेच जण म्हणले की बाबा केशवदादा आले तर तर हे तर राहायला, तर कुठे त्यांचं घर काय आहे? तर म्हणलं चला दाखवू आपल्या यूट्यूब फॅमिलीला केशव कुठं राहतोय काय. हिला पण बरं नाही, गोळ्या खाऊन झोपली होती, जरा चक्कर येत होती. तिला पण म्हणलं चल जरा फिरून आणा. मग आता आम्ही चालू आहे केशवकडे. काही केशवने कॉल केला तर सकाळी, काय महाराज म्हणला तुम्ही तर येत पण नाही आमच्याकडं. मी चा दोन चार वेळा लाज वाटायला लागले, ये पोरांना घेऊन, पोरं पण बघतायत वाट, उद्यापासून शाळा भरतात. चला म्हणलं बसल्या बसल्या आता मला पण तुम्हाला सांग उद्या पुण्याला जायचं आहे. त्या म्हणलं केशवने बोलवले तर यावं जाऊन. तर त्या अगोदर एका तिथं मेडिकलवाल्या ताईने एक किलो मसाला आणि एका ताईने तुम्हाला सांगतो अर्धा किलो मसाला मागितला होता. दोन दिवस झालं मागतात, तिथले इथं जाणं आहे ना घेऊन. तर हे त्यांना मसाला द्यायचा आहे. दर मसाला हा हे बघा. आणि कुणी कुठं जाऊ नका, तुम्हाला जर तो कुठं राहतोय ते पडलेलं घे, कुठं राहतोय, घर कसं आहे, फॅमिली कुठं आहे, काय आहे, ते बघायचं असलं तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा. तर चला आम्ही चाललोय डायरेक्ट आता चुलत भाऊ बारामती, त्याची ऑल फॅमिली, दोन मुलं, मुलगा आणि ते वहिनीला घेऊन आलेला राहायला. त्याचं काय सेटलमेंट लावून दिली इथं मी ते तुम्हाला सारे दाखवतो. तर चला आता त्याकडे ए चल बसा गाडीवर झालं. चला आता या ताईंना मसाला दिला इथंच आपण आणि निघालो. बाकीचा मसाला टाकला. दुग्या माव ओम राधूला पण घेतली का. चला केशवचं दोनदा कॉल येऊन गेलं.
वम्मा हो.
हा केळी दे एक डझन.
आज आज आज
बारामती पोचलो बघा इकडं. वहिनी बाहेर चालत्या. काय काय टाकलं इथं?
टाकाय आलते अंड्याची टरपाली
इकडं एवढ्या लांब, लय लांब.
साईडला एका देव आहे वा.
चला होय का?
हं.
बरं चला. ए तिच्या हातातलं घे प्रियंका,
चला काय खायला आणलंय
तिनेच माझ्या हातातलं घेतलं तिला ना
घे.
दे तुला घेते मी.
आता घेतलंय तिला.
चला चला. केशव कुठे या?
आहेत आतमध्ये, आतमध्येच आहेत.
चला चला घे.
चला की
झोपतय का काय करत होती का माझ्या हातात नाही घ्यायची ह्याची.
केवढी मोठी बिल्डिंग आहे केशव इथं. पडायचं बिहाफी वाटत नाही का अंगाव?
आ?
अंगाव पडाय बिहाफी वाटत नाही
कवा तरी पडना, कवा तरी जायचंच आहे की.
का रे बाळा? ठीक आहे, आणले समजे आणले तर कोमा आलाय, दिदी गेली पुढं गेली.
कुणाला आणलं नाही?
हा ठीक आहे, हे आले की चला.
कोण पाहिजे? ऐ, ते कोणाला म्हणतंय?
लय कोणाला पिवडी वय पिव पिऊ नाहीला का आले?
पिऊ. पिऊ का आणले नाही?
लय पटांगण केलं केशव भारी वाटतं.
हा,
आता फरशी टाकायची काय पुढं? कचपीच आणून टाकले, विशेष खोल केलाय. आणि राधू म्हणली मी तर येऊन गेली घरी.
राधू आलती का आपा संग?
होय म्हणली पावसात भिजून आणि फिजून गेली या.
राधू आलती आपा संग.
हवेशीर पटांगण आहे का नाही, आईला असा विषयच नाही. गाव आहे मोठं लागा हे. हे काय गाव आहे मोठं,
पेटच आहे तिकडे पलीकडे.
कसं नियोजन आहे.
नियोजन कसं आहे तूच सांग.
मोजकीच भांडी आणलं तो.
मोजकीच आणल्या ते आपले.
हे बघितलं मित्रांनो, असं केशवने असे घरचे त्याला म्हणलं होतं गॅस पीस इकडं आहे आणि हातरा पांघराचं एवढंच आणलंय असं मस्त आहे की दोन खोल्या त्या चांगल्या. एक या ग घरात. ए प्रियंका
ए पोरांनो, इकडे या.
अहो, ती पोरगी बघा की.
हे थांब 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 थांब, तिथं पाया पडायचं असतं इथं. प नवीन घरात प्रवेश कर. आ पाया पड की, तसलं कण नको.
आधी तुमचं आणि तुमचं काय खाली वाका उभा राहावा काय हा.
पाया पडायचं असतं वहिनी घरात, नवीन नवीन घरात आल्यावर
दुर्गा, कुठं आली तू?
आता झाला की
माहिती आहे का?
नानाकड
प्रवेश, अजून कसला प्रवेश करता?
आईला लय होय, लय बघा.
करमतय का? हा करमतय का? अला काही चिंगाट खेळतात, कसलं पटांगण आहे, कंपाऊंड फिंपाऊंड आहे, विषयच नाही, कोणाचं टेन्शन नाही गाड्या.
ती गेट लांब आहे त्याच्यामुळे काय भीती नाही. लांब गेट.
टेन्शन नाही आपलं, निवांत लेकरं आपलं.
त्याला काय विषय नाही.
काय राहिली का?
ए कोमल, वाटत
काय केलंय वहिनी?
अंड्याची भुर्जी, बटाटे केल्या मोकळं.
काय नको म्हणलं होतं ना? काय केलंय वहिनीने? काय करू नका म्हणलं होतं तुम्हाला वहिनी, काय केलं?
अयो, भुर्जी केली पोरांना खायला. काय करताय?
भाकरी टाकले त्या, ते वर जमताय त्या गॅसवर.
हा,
लय भारी गॅस गाड्या, टिंगू बारका.
टिंगू पिल्लू.
कुठं तर फिरायला जाता का? घेऊन जाते.
प्रियंका म्हणली होती फिरायला जाऊ.
कुठं जायचंय
कुठं जायचं?
आता? तुम्ही फिरला का बाहेर?
अग जा की बाहेर, तुला करमतय बघ की.
जेजुरीला जेजुरीला चल.
हा जुजुरी जुजुर मग तिथं आमच्या उराव मध्ये ती ही करायला होय, उचलून घ्यायला लावते ना जेजुरी, दुसरीकडे कुठंच नाही.
तुम्हाला कोण म्हणलं? झालं की ते नवीन नवीन असतं पोरी जातात.
उचलून आता तीन लेकरं लग्नाला आली, आता काय मग उचलायचं अवघड. आता आपल्याला उचलायचं वखत आलाय देवाने.
शेजारी बसा, बटाटा देते, भुर्जी देते तुम्हाला.
नको म्हणलं तर परत भाकरी केल्या. सकाळ स्वयंपाक तसंच आहे घरात सकाळ.
आ लय अवघड आहे बाबा हे.
अरे तू तू तुझ्या पुढं फोन आल्याच्या पुढं तुला सांगतो नियोजन मी केलंय.
होय,
म्हणलं घेऊनच जाऊ. नाही काय त्याच नाही काय विषय, पण नाही त्याच नाही काय, पण आपलं असंच मजा मजाने.
जेवायचं नव्हतं म्हणलं काय गाठ
हा चल बस. ते जाते त्या.
कार्टुकू छकू राधू
हातावर कर.
पिल्ल्या मी
पुल्लू तू तुल जाई म्हण, तुळ जाई तुळ जाई.
तुंजाय तुंजाय तुंजाय
आपला मसाला कुठल्या हॉटेलला आहे ते सांगतो.
तुंजाय
तिथं कस्टमर सकाळी आलं तर मोरगावचं, ते म्हणले आम्ही हॉटेल टाकतोय, तुमचा मसाला घ्यायला आलोय. मग ही मध्येच म्हणतोय आमचा मसाला तुंजा आहे, आमचा मसाला तुंजा आहे.
तू तुझा आहे
हा कुठल्या हॉटेलला आहे मसाला?
तुझं आहे का?
तुझा आहे.
हा.
तुळजाई म्हण की, तुळजाई
तुंजाय
मस्त ते.
म्हण.
काय म्हणतोय?
त्या माणसाला म्हणतो तू जाय. केशवने बघा मस्त बाई अंड्याची बुर्जी, इकडे भाकरी फिकरी असा आहे साहेब मसाला बघितला, लय भारी लागतो हा खायला.
मसाल्याशिवाय मला जेवणच जात नाही. तिला इच्छा तीन टाइम मी चटणी म्हणलं तर खातोय मसाला.
सकाळी घेतली होती, तीच वाटी अजून परत दिल्या.
होय, मी पण काय केलं माहिती आहे, सकाळी सुकट घेतलं आणि सुकटात असा हे मसाला पूर्ण टाकला आपला आणि वरून तेल हलवलं.
हा.
काय करतो हॉटेलला, लयच भारी, लय भारी.
तोंडाला झाला चांगला लागतं खायला ते.
असं तर खायला लय कोरडा भारी लागतो, मासा पण लय होता. काय गड्या लय लेकर गड्या मी
यांना म्हणत होतो.
ब सांगत जा काय गोष्ट म्हणजे जीवाला आराम माया पडला ना आता. <laughs> मधली खोली आहे.
हो कोणी कशाला
होय, कशा राहिल्या ते मस्त पैकी दोघे. बघा इकडे मित्रांनो, तसं पटांगणात लेकर असं मस्त पैकी चालणं फिरणं पडलं या. काय करताय खडा केवढा केलाय, काय करताय ओम्या बोन माना मोन. आणि ह्यांचं बघितलं अभ्यास दोघांचा. जायचंय राधू घरी? ऐ नको काय नको म्हणते पोरगी.
दोन मिनिट. हा चल, काय करायचं काय करायचं?
एक ह्याच्यावर
हो विमान हो असं पडलंय मस्त.
पन्नास पर्यंत मोजते ती, इतकी जाते ती दुकान.
तुम्ही किती मुफली विमान इथं आल्यापासून?
एका दिवसात पन्नास कार्तिकीने मोपल्या ते पन्नास.
दीदीने मोजले ती या.
होय का? किती कार्तिक किती विमान गेली दिवसात?
बरं असू दे ते.
इकडं असं आहे खाली वाटतंय.
दिवसात का अं, चाळीस पंचेचाळीस
हं, इकडं अशी उतरते ते.
कारण इथं विमानतळ या हे काय
पन्नास
ममड्याच्या मनात बघा
इथं ह्यांना विमानतळ नेऊ की एखाद्या दिवशी आपण
होय.
हा नको आहे बाबा, ती म्हणते बसायचंच आहे आणि पिल्ले म्हणतो इमान खाली घे मला खेळाय.
विमानतळ. <laughs>
ममड्याला वाटतंय आपल्या
कसं
आता कुठनं काय
घरीच खेळतोय.
बघा मित्रांनो, असं मस्त बाई पटांगण बघा, अशी घर आहे ते बघितली का? असं पटांगण कॉम्प.
असंच राहते.
तर
अयो डायरेक्ट नाही कोमलकड
इकडे इकडे
काय काय
कोमलकड
इकडे काय
ओ
हिला ओढ हिला हिला गाणं म्हणायचंय.
बोलायचं <laughs> हाय का? रातचं बारा आणि एक वाजता गाणं. बरं इथं कसं वाटतं या?
भारी वाटतंय.
बरं गावाकडे आठवण येते का नाही?
येते की गावकडले
हो का म्हणतात
मग आता कौतिक हे विमान दाखवायला लागली का विमान.
आता
आता एवढ्यातच गेलं तवर तर दुसरं आलं, तक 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 तिसरं, मग तीच आलं हो इथं दुसरं.
तिकडं पण
बरं बरं इथं बोला चला.
आता तुम्ही हरत असाय.
इकडे बघा.
काय सध्या विषय नाही, गावाकडली आठवण येते, सगळ्या गोष्टी होत्या. पण कसं असतंय
पण करमतंय कुठं वहिनी तुम्हाला?
करमायला काय आता
करमायला काय दोन्हीकडे
सासूच्या ह्याच्यातनं मुक्त झाली तिकडे कसं का चला ना
नाही बाबा.
तसं नाही काय आव.
ती आता कॅमेरा पुढे तिकडं मान घालून कसलं खादा खादा हसला आता एवढ्यातच.
होय हो.
तुम्ही हसवता मग त्यांना हसवायला.
हसवताय तुम्ही, हसायसारखंच बोलताय, मग काय करावं माणसाने.
आता सांगायला लागतं करमत नाही आता समजा गोंधळात वेगळं राहिलं ना तर.
आणि तिथं काय बांधून टाकलं होतं बाय, तिथं बांधून टाकलं होतं.
बरं काय दादाचा फोन येतो का?
दादाचा वय.
दादाला येतं काय काय
दादा फोन लावला म्हणजे हॅलो हॅलो काय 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 करते
हा ना.
आता ते येतं की.
तर बघितलं का केशव, तुला कसं वाटतंय?
काय नाही बारे
तुला तर काम कायच नाही, निवांत फिरतोच आहे तू.
काय फिरतोय या फिरतोय, फिरल्यावर आपल्याला ठेवीन का इथं कोण?
मग काय अरे पण काय तुला असं काय नेटा उचला फिचलाच काम होत? समजा साईड बघायचं आहे तर मॅनेजरच तुला केलंय म्हणल्यावर काय आता घेतला.
त्याच नाही, पण केलं तर पाहिजे ना, काय का ना
केशवकडे आता तुम्ही म्हणसान काम काय करतोय, तर इथं मोठ्या मोठ्या कंपन्यात आणि साईट आहेत चालू बिल्डरच्या, तर त्यांच्या फक्त साईटवर जाऊन नजर टाकून यायच्या, काम कुठवर चालू, लेबर काम करतात का नाही, सुपरवायझरचं थोडक्यात काम आहे, बाकी काय नाही, तेवढंच बघायचं आहे.
केलं तर पाहिजे विषय. मी तर काय सांगितलं नाही.
आणि चक्कर मारायची साईटवर, पेट्रोल पंपावर हे ते पेट्रोल पंप पण आहे मालकाचं. आज सिस्टीम आहे. बघितलं कसं आहे इकडं निवांत असं खोल्या फिल्या लाईनीने. बरं चला आता निघतो आम्ही मस्तपैकी आलो बघा. वहिनीने केशवने अंड्याची भुर्जी, बटाटो, भाकरी पिकरे केल्या, पोरं जेवली पिवली, आता निघालो आम्ही.
ओमची शाळा आहे.
आणि इथून किती दोन किलोमीटरवर मी राहतो पांडून, जवळच आहे बारामतीत.
यांना बी जायचं उद्या.
बाबूची नाही पण ओमची आहे.
समजा एरिया बारामतीतच मोडतो. हा जायचं गळ्यात पड रडा आणि चला जाऊ द्या.
ओमची शाळा आहे की सकाळ.
रडा
नेटानेच
रडकी हो को घेऊ मला हो डोंजा माव आलाच अजून एक.
मग का रडवताय मग तिला?
याला दोन मिनिटं.
उठा घे. हा आर न वाजल्या, चला तो घेऊ म्हणा.
राहून दे पोरांना सकाळ सोडतो.
सकाळ शाळा हो, याचं द्वितीय सत्र परीक्षा चालू झाली, उद्या शाळा कोणी बुडवायची नाही. हा चल त्याला मेसेज दाखव केशवला. दुग्या माव चला उठा. नाहीच केल्यावर काय करावं, अशी अशी खेळायला लागल्यावर निवांत कसं व्हायचं रे. आता ही पांड्याची लेकरं बाप्पाची लेकरं समधी जर आली ना मित्रांनो, एक अंगणवाडी भरा एवढी ती.
अरे
हा भरणार का नाही?
हो शंभर टक्केच अंगणवाडी भरणार. हा
स्विमिंग पूल बनवलाय ना तू?
तुम्ही काय लिहिलंय मग वाच.
नाही, आंघोळ करतोय की.
निघालो बा फायनली. ए चला, काय किती वेळ बोलाय बसल्यांचं मन भरा नाही. होय महाराज
बोलतात कुठलं तवा लेकर झाला नाही ते.
ए चल की.
पप्पा, हे बघा दोघी जण मला कसं धरलंय ह्यांनी पॅक. ते दोघी जण उद्या त्याला शाळेत जाणार, मी काय इथं करू?
हम्म काय करणार आहे नाही ना ना
मला देणार.
Bye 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 tata, good night.
काय पटांगण नाही खेळायचं. एक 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 दे एक.
दादा, आणखी एक दे की.
हा, दादाला नको आता, दादाला दे.
आणखी एक.
हा, तिला एक दे.
Thank you.
हा, काय आणले ह्यात? काय आहे त्यात? हा, आईस्क्रीम म्हणायत ना असे म्हणते.
मला दे की आणखी.
गप्प आहे.
हाय.
कोणाला कोणाला दिली तू? हा, ह्याचं नाव काय आहे?
भाजी.
हा, दादा.
ओम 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 लय छान म्हणते. ओम म्हण ओम. आची.
हा, अशी मम्माला मम्माला हा.
कपडे काढते, घाण केले.
दुर्गा लय छान म्हणते ओम.
अयो, चला गाड्या, किती वाजले बघा मित्रांनो, दहा वाजले, दहा.